नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. डॉ.क्रांती दिलीप सावंत यांची वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी निवड. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथील डॉ.क्रांती दिलीप सावंत यांची वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. इस्लामपूर येथील डॉ.क्रांती दिलीप सावंत यांची वंचित बहुजन आघाडीचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी राष्ट्रीय उपाध्यक्षपदी निवड केली. सदर निवडीची घोषणा वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी केली. नुकतीच 3 जानेवारी 2025ला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय कार्यकारिणी जाहीर झाली आहे. यामध्ये डॉ.क्रांती सावंत यांना उपाध्यक्षपदाची संधी मिळाली. डॉ. दिलीप शामराव सावंत हे आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय कार्यरत राहिलेले आहेत आणि यामुळेच त्यांच्या पत्नी डॉ.क्रांती दिलीप सावंत यांना वंचित बहुजन आघाडी पक्षाची स्थापना झाल्यानंतर वंचित बहुजन महिला आघाडीच्या महाराष्ट्र सदस्य म्हणून काम करण्याची संधी मिळाली होती. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा आणि कोल्हापूर जिल्हा या दोन जिल्ह्याचे प्रभारी पदही त्यांनी चांगल्या रीतीने भूषवलं आहे. त्यांचे संघटन कौशल्य आणि जनसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्षामार्फत करत असलेले काम, त्याचबरोबर उच्च शिक्षित आणि स्पष्ट वक्तेपणा आणि चांगल्या वक्तृत्व शैलीमुळे नेतृत्व कौशल्य गुण त्यांच्याकडे असल्याने आणि सुशिक्षित लोकांनी राजकारणामध्ये सक्रिय असलं पाहिजे ही भूमिका प्रकाश आंबेडकरांची असल्याने डॉ.क्रांती सावंत यांना या उच्च पदावरती ही संधी देण्यात आली आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशाने 2024ची हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून त्यांनी विधानसभेची निवडणूकही लढवलेली होती.